न्याय देणारेच निघाले लाचखोर. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तहसील कार्यालयावर अँटी करप्शन विभागाने मोठी कारवाई केली आहे. तीन लाख रुपये लाचेची मागणी केल्याप्रकरणी तहसीलदार कपिल घोरपडे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. न्यायप्रविष्ट जमिनीच्या प्रलंबित निकालासाठी दंडाधिकारी यांनी तीन लाखाची मागणी केली होती. या मागणीत अडीच लाखाची तडजोड करीत अडीच लाख रुपये स्वीकारल्याची बाब उघड झाली आहे. रायगड, नवी मुंबई, ठाणे अँटी करप्शन विभागाने ही मोठी कारवाई केल्याचे समजते. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अलिबाग शाखेकडून दंडाधिकारी तहसीलदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या कारवाईमुळे अनेक शासकीय कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सध्या राज्यात प्रत्येक विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार उघडपणे वाढल्याची जनतेत जोरदार चर्चा आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत जागृत राहत जागृत जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.